नवी मुंबईत महायुतीत शाळेच्या उद्घाटनावरूनच वाद झालाय. यामुळे आता भाजप आणि शिवसेना एकमेकांना भिडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दिघा महापालिकेच्या शाळेचं उद्घाटन लांबल्यानं भाजप आमदार गणेश नाईक यांच्याकडून उद्घाटन केलं जाणार होतं. या शाळेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून केलं जाणार होतं. त्यामुळे आता वातावरण तापल्याने भाजप आणि शिवसेनेकडून एकमेकांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
या हे उद्घाटन करू शकलो नसतो. आणि याचबरोबर हे काही बेरबारचं उद्घाटन नाही आहे. लोक त्या चालीमध्ये गरम होतात, उष्णता वाढते, त्या मुलांना इथे स्कूल शाळेमधून आणून चांगलं स्वास्थ्य देण्याचं काम केलेलं आहे. ओके, माननीय मुख्यमंत्री महोदयांना लक्षात का वेळ असेल ते मी विचारतो, अजून भरपूर काम उद्घाटन बाकी आहे आणि त्या त्यांच्या हस्ते करून टाकू. आमदार म्हणून माझा अधिकार आहे तो मी निश्चित बजावलेला आहे आणि त्या बाबतीत मी काल माननीय आयुक्तांना पत्र दिले, आयुक्तांना सांगितलेले की तुमच्या लोकांना त्या बाबतीमध्ये अवगत करा. आता अवगत त्यांनी केलं नाही, पण हेडमास्तर आलेत, शिक्षणाधिकाऱ्यांशी बोललोय, साफसफाई होऊन दोन तीन दिवसामध्ये सर्व विद्यार्थी इथे शिकायला लागतील.
आमदार आहेत, आम्ही समजू शकतो ते आमदार आहेत, तर आमदारांनी त्या पद्धतीने करावं ना.
Hello, check check check.
जबर जोर जबरदस्ती जाऊन त्या ठिकाणी आतमध्ये घुसून फीत कापायची, बाहेरची लोक बोलवायचे आणि इथं पोलीस प्रशासन पण इथं स्थानिक लोक त्याला विरोध करायला गेले तर सर्व स्थानिकांना इथं उचलून आणलं. <clears throat> आणि माहिती तर घ्यायला पाहिजे नगरपालिकेने, बाबा हे उद्घाटन ठरवलंय, नगरपालिकेच्या माध्यमातून उद्घाटन होतंय. इथे मी हुकुमशाही चालू झालेली आहे. तिथं बोलतात लॉजिक म्हणतात, नेता लॉजिक म्हणतो. अरे नेता तू नेता आहेस, तुझे तुझ्या तुझ्याने जे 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 होते ना ते चांगलं काम कर नेता म्हणून. आणि ज्यांनी कोणी बांधलं असेल त्याचे तुझ्यात हिंमत असेल, आमदार असेल, तोडून दाखव ना, तोड ना.
Hello, check check.
आम्ही कुठं काय बोलतोय, आम्ही कुठं काय बोलतोय?
Hello hello.
तिथे जाऊन कुठल्याही पद्धतीने शाळेचं उद्घाटन, अनधिकृतपणे शाळेचं उद्घाटन करायचं आणि तिथल्या स्थानिक नगरसेवकांना डाव डावलायचं, स्थानिक नगरसेवकांना विरोध करायचा, नगरपालिकेला फाट्यावर मारायचं आणि उद्घाटन करायचं, ही कुठली हुकुमशाही झाली? ही जास्त दिवस नव्या मुंबईमध्ये चालून नाही देणार हुकुमशाही.